तरी त्यांच्या आंदोलनाला
जय शिवराय. आज मराठा क्रांती सूर्य माननीय मनोजदादा जरांगे पाटील मुंबईला आझाद मैदानाच्या दिशेने जात असताना पहिला मुक्काम शिवजन्मभूमी शिवनेरी या ठिकाणी होणार आहे आणि त्या निमित्ताने अनेक अ, समाज बांधव आपल्या शिवजन्मभूमीमध्ये येत आहे.
समाज
तर अ, पुण्यावरून सर्वच अ, रिक्षा चालक या ठिकाणी आपल्या स्वतःच्या रिक्षा घेऊन सकाळपासून आपल्या अ, प्रवासाला निघालेत आणि आता शिवजन्मभूमीमध्ये या ठिकाणी पोहोचलेत. त्यांचं सर्वांचं मी शिवजन्मभूमीमध्ये सकल मराठा समाज जुन्नर तालुक्याच्या वतीने त्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. आप लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा एक मराठा.
आलेल्या सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी शिवजन्मभूमीमध्ये स्वागत करत असताना त्यांची राहण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, त्याचप्रमाणे इतर सर्व त्यांनी येताना सर्व अ, जे काही अ, जेवणाची व्यवस्था असेल ती बरोबर आणलेलीच आहे, परंतु आलेले सर्व शिवजन्मभूमीमध्ये असलेले बांधव आहे त्यांची व्यवस्था करणं आपलं कर्तव्य आहे. त्या भावनेतून आम्ही त्यांना या ठिकाणी विचारलं. अतिशय तत्परतेने, अतिशय अ, चांगल्या भावनेने या ठिकाणी ते सर्वजण सर्व समाजांना बरोबर घेऊन या ठिकाणी शिवजन्मभूमीमध्ये आलेले आहेत. निश्चितपणे क्रांतीसूर्य माननीय मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला जे आरक्षण मिळावं यासाठी, ह्या मागणीसाठी जे काही आंदोलन चालू केले ते म- आंदोलनाला यश मिळेल, कारण सर्वच मराठा बांधव अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना या ठिकाणी साथ देतात. आलेल्या सर्व समाज बांधवांचं प्र- मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आता एक.